या शहराची दशा दिशा बदलण्याचं कार्य आपल्या माध्यमातून लेखणीतून होत राहिलेलं आहे आणि आज जवळपास आठ नऊ वर्षापासून निवडणूक आलेला आहे. या शहराला सातत्यानं अग्रसर ठेवण्यासाठी प्रयत्नरत असलेले आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, या पॅनलचे मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष, या नगरपालिकेचे चारच्या पेक्षा जास्त वेळा नगराध्यक्षपद भूषवले गणेश काका राय, ज्या शिवसेना शिंदे गटाचा आपल्याला पाठिंबा आहे त्याचे अमरावती जिल्ह्याचे उपाध्यक्ष राजेश पांडेजी, महिलांच्या त्यांच्या अध्यक्षा कातकिडेताई, त्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराचे अध्यक्ष पांडुरंगजी डोंगरे, या परिसरात सातत्यानं शेतकऱ्यांचा प्रश्न उपस्थित करणारे व या नगरपालिकेचे माजी पाणी पुरवठा सभापती नंदकिशोरजी खेरडे, त्यासोबतच दुसरे सभापती माजी ज्यांनी शिक्षण सभापती म्हणून काम पाहिलं आणि या शहरात चांगलं काम केलं असे रविशंकरजी दीक्षित, दुसरे माजी सभापती महेश भाऊ कलावटे, या मंडळाचे सचिव पंकज भाऊ वानखडे, या वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष केशवभाऊ केने, मोठ्या संख्येने उपस्थित सर्व उमेदवार. खऱ्या अर्थानं एखादं यश प्राप्त करायचं असेल तर कोणाला कोणाला आपलं मागं पुढे व्हावं लागतं आणि अनेक वर्षापासून आपण शिकत आलेलो आहोत. प्राध्यापक प्रभाकररावजी वाघ यांनी या शहरासाठी नेहमी त्याग बलिदान आणि मनीरामजी वाघ यांचाही त्याग बलिदान या शहरानं बघितलेलं आहे. म्हणून त्याचीच एक प्रचिती म्हणून हर्षलजीने आज ही स्टेप जी घेतली की आमच्या ज्या सुनबाई आहेत त्यांचा फॉर्म आज वापस घेतला आणि नगराध्यक्षासाठी प्रियंका विश्वकर्मा जे आपलं चांदूर या पॅनलच्या उमेदवार आहेत त्यांना पाठिंबा दिला. त्यासोबतच त्यांनी त्यांचे सहकारी आणि या शहराचे सर्वात जुनं कुटुंब काँग्रेसचं श्यामसुंदरजी कलावटे यांच्या घराची लेगसी पक्षाची राहिलेली आहे, त्यांनीही मोठ्या मनानं आज आपल्या या पॅनलचं सभासत्व स्वीकार करून आणि या नगरपालिकेच्या शहराच्या दृष्टिकोनातून निर्णय घेतला, त्यांचे स्वागत करतो. यासोबतच दोन स्वागत अत्यंत महत्वाचे आहे, जे या शहराचे पंडित हृदयशंकरजी तिवारी, या नगरपालिकेचे उपाध्यक्ष अनुपमाजी तिवारी, त्यांचे दीर, त्यांची सून सारिकाजी तिवारी यांनीही, सारिका अभिजित तिवारी यांनी मोठं मन दाखवलं आणि सातत्याने जवळपास पाच सात दिवसात त्यांचा प्रचार प्रसार सुरू होता. त्यांनी ती आज पक्षासाठी, आपल्या पॅनलसाठी आणि चांदूरच्या विकासासाठी एक पाऊल मागं येण्याचं धाडस दाखवलं, म्हणून मी त्यांचाही आभार व्यक्त करतो. दुसरा आमचा उदयमुख युवा नेतृत्व महेश राऊत याची चांदुरात युवकांचं चांगलं संघटन आहे आणि सातत्यानं चांगलं काम केलं, त्याची पण दोघांनी फार मेहनत घेतली मागल्या काळात. पण मी दोघांना आश्वासित करू इच्छितो, आपलं चांदूर हे तुमचं त्यागाचं कुठंच विसर पडू देणार नाही. तुम्ही जो हो, आणि तिसरं नाव आपले उमेदवार पवन ठाकूर आहे, त्यांच्यासाठी अचल मसतकर यांनीही आज आपली उमेदवारी मागे घेतली, त्यांचा मी आभार व्यक्त करतो. सातत्याने या शहरात काहीतरी वेगळं व्हावं ही सर्वांची अपेक्षा होती आणि मी ही पॅनल जेव्हा स्थापन झालं आपलं चांदूर, त्या चार पक्षांचा पाठिंबा एक मंडळ असे पाच लोकांना जशा जशा तिकीट वाटता येईल चार पाच चार पाच तीन दोन आणि एक अशा समप्रमाणात आपण वाटला आणि एक सोशल इंजिनिअरिंग करण्याचा प्रयत्न आपण इथे केला. चांदुरात राहणाऱ्या प्रत्येक समुदायाला इथं आपण त्या वीस लोकांच्या इथे एकवीस लोकांची संधी दिलेली आहे. तर निश्चितच येत्या काळात चांदुराचं जे विजन आहे पुढच्या काळात आम्ही तुमच्या समोर येऊ, त्यावेळेस वेळोवेळी जे जे झालं ते तुम्हाला आम्ही सांगूच. पण आज मी खऱ्या अर्थानं या पॅनलचं यश आणि खऱ्या अर्थानं चांदूरकरांचं यश आहे की चांदुरांना जी एक टीम पाहिजे होती जी या सातत्यानं भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांवर अंकुश करतील आणि अशी टीम आपल्या सभागृहात येते आहे, त्याबद्दल चांदूरकरांचा खूप खूप आभार व्यक्त करतो.
बोला दोन्ही भाऊ.